जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, उमंग करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पोलीस भरतीला जे विचारणारे महत्त्वाचे प्रश्न गणितावरती. कसं होतं, जेव्हा आपण गणिताचे शाब्दिक उदाहरणं बघतो ना तेव्हा आपल्याला भीती वाटते, व एवढे मोठे गणित आपण कसे सॉल्व्ह करायचे. पण ते अगदी सोप्या सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळामध्ये कसे काय आपण सॉल्व्ह करू शकतो हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला मग आपण बघूया आपला पहिला प्रश्न काय विचारले त्यांनी, की अरुण व दीपक काय सांगितलंय, दोन व्यक्ती दिले, अरुण व दीपक यांच्या एका वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर काय सांगितले, एका वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच होते आणि जर त्यांच्या एका वर्षानंतरच्या वयाचे गुणोत्तर किती होईल, पाचास सहा होईल, तर त्यांच्या दोघांच्या पण आजच्या वयांची बेरीज किती. काय सांगितलंय, त्या दोघांच्या आजच्या वयाची बेरीज किती. बघा त्यांनी काय दिले आपल्याला, एका वर्षापूर्वीचं गुणोत्तर दिले दोघांचं आणि एका वर्षानंतरचं गुणोत्तर दिले आणि विचारले का आपल्याला आजच्या वयाची त्यांनी बेरीज विचारले. आता ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, पहिला काय दिले त्यांनी, अरुण आहे आणि दुसरा कोण आहे, दीपक आहे. बघा अरुणचं एका वर्षापूर्वीचं गुणोत्तर किती दिलंय, चार दिले आणि दीपकचं किती दिले त्यांनी, पाच दिले. नंतर काय दुसऱ्या ओळीमध्ये की एका वर्षानंतरचं गुणोत्तर अरुणचं किती आहे, पाच आहे आणि दीपकचं किती आहे, सहा आहे. आता आपण दोघांच्या गुणोत्तराची बेरीज करूया, किती होईल मग, चार आणि पाच नऊ आणि दीपकचं किती होणार मग, पाच आणि सहा अकरा. झालं, आपल्याला आजचं वय भेटलं त्यांचं. आजच्या वयाची बेरीज सांगितले म्हणजे अकरा अधिक नऊ बरोबर किती होतं, वीस. भेटलं आपल्याला दोघांच्या आजच्या वयाची बेरीज. आता हे कशावरनं आपलं उत्तर बरोबर हे पण आपण कन्फर्म करू शकतो. त्यांनी काय सांगितलं, एका वर्षापूर्वीचं गुणोत्तर दिले, जर आपण नऊ मधनं एक वजा केलं किती राहतात, आठ राहतात. नंतर दुसऱ्यांदा काय दिले त्यांनी, दीपकचं गुणोत्तर काय काय आले अकरा. जर अकरा मधून आपण एक वजा केला किती राहतो, दहा राहतात. ओके, आता एका वर्षापूर्वीचं गुणोत्तर चारच पाच आहे दोघांचं. बघा बेचोक आठ आणि बे पंचे दहा, म्हणजे एका वर्षापूर्वीचं गुणोत्तर पण आपलं बरोबर येते आणि म्हणजे कन्फर्म आहे की आपण जी बेरीज काढली ती एकदम बरोबर आहे. दुसरा प्रश्न, एका शिडीचे खालचे टोक भिंतीपासून पाच मीटर अंतरावर जमिनीस टेकलेले असून तिचे वरचे टोक जमिनीपासून बारा मीटर उंचीवर त्याच भिंतीला टेकलेले आहे, तर त्या शिडीची लांबी किती असं आपल्याला विचारले. एक जर आपण बघितलं त्यांनी काय सांगितलंय, पहिलं पाच मीटर अंतर जमिनीस टेकलेले, म्हणजे हे अंतर असं जमिनीस पाच मीटर टेकलेले. आलं लक्षात तुमच्या. आता काय सांगितलं त्यांनी, जमिनीपासून बारा मीटर उंचीवर म्हणजे दुसरे टोक म्हणजे वरचे टोक जमिनीपासून बारा मीटर उंचीवरती आहे, म्हणजे हे अंतर किती आहे, बारा मीटर. बघा याची लांबी किती, म्हणजे हे एक टोक आहे शिडीचं आणि हे एक टोक आहे, तर त्यांनी काय सांगितले लांबी म्हणजे आपल्याला हे अंतर किती आहे ते काढायचंय. ह्याला आपण काय म्हणतो, पायथागोरस समीकरण, म्हणजे इथं आपण एक्स मानूया. बघा त्यांनी काय सांगितले आपल्याला, म्हणजे कर्ण सांगितलंय. मग काय होणार, कर्णाचं सूत्र काय येतं, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. आता ही काय आहे? खालचा भाग आहे तो पाया आहे, ही काय त्याची उंची आहे आणि आपल्याला कर्ण काढायचं. आपण कर्ण ऑलरेडी एक्स मानलाय, म्हणजे एक्स वर्ग बरोबर पाया किती दिले त्यांनी? पाच मीटर, म्हणजे काय होणार? पाच वर्ग अधिक उंची किती दिले त्यांनी? बारा मीटर, म्हणजे वर्ग बरोबर. तर पुढे काय होणार मग? एक्स वर्ग बरोबर पाचचा वर्ग पंचवीस अधिक बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस. ह्या दोघांची जर आपण बेरीज केली किती येईल मग? पाच आणि चार नऊ, चार आणि दोन सहा, एकाशी एक, किती आली? एकशे एकोणसत्तर. आता आपल्याला एक्स ची किंमत काढायची, म्हणून एक्स ला जर आपण वर्गमुळात घेणार तर आपण जी संख्या आले तिला पण आपण वर्गमुळात घेणार, म्हणजे किती येतं? एकशे एकोणसत्तर कितीचा वर्ग आहे? तर एकशे एकोणसत्तर हा तेराचा वर्ग आहे, म्हणजे किती येणार? एक्स बरोबर तेरा, म्हणजे कर्ण किती आला? तेरा मीटर. ह्या ऑप्शन मध्ये तेरा, पहिलाच ऑप्शन आहे तेरा मीटर. एक रक्कम चक्रवाढ व्याजाने सहा वर्षात दुप्पट होते, तर तीच रक्कम आठ पट किती वर्षात होईल? काय सांगितलं त्यांनी? तीच रक्कम आठ पट किती वर्षात होईल, म्हणजे सहा वर्षात ती रक्कम काय होते? दुप्पट होते. हा, फॉर एक्झाम्पल आपण जर ती रक्कम मानली आपण दहा रुपये मानूया आपण, ती रक्कम दहा रुपये, त्यांनी काय सांगितलं? सहा वर्षात दुप्पट होते, म्हणजे दहाचे सहा वर्षात किती होणार रे? वीस रुपये होणार, बरोबर. सहा वर्षामध्ये वीस रुपये होणार, दुप्पट झाली. आता जर त्यांनी काय विचारलं, आठ पट किती वर्षात होईल, आपण आणखीन सहा वर्ष घेतले पुढे, अजून सहा वर्ष घेतले, म्हणजे वीस रुपयाचे सहा वर्षात किती होणार मग? चाळीस रुपये. ही किती झाली? चौपट झाली, दहा रुपयाचे चौपट झाली. ओके, परत काय सांगितलं त्यांनी? आठ पट किती वर्षात होईल, जर आपण अजून सहा वर्ष घातले म्हणजे चाळीस रुपयाचे दुप्पट सहा वर्षांनी किती होणार? ऐंशी रुपये भेटले आपल्याला, आठ पट भेटले, म्हणजे सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, इथे झाले आपले आठ पट, म्हणजे अठरा वर्षामध्ये ती रक्कम किती होणार? आठ पट होणार. कळालं सगळ्यांना? अशा पद्धतीने आपण हे सोडवू शकतो, कुठल्याही सूत्राची गरज नाही, साधं लॉजिक आहे. त्यांनी काय सांगितलं? सहा वर्ष दुप्पट होते, सहा वर्ष दहा रुपयाचे दुप्पट वीस रुपये झाले, दुसरे सहा वर्ष घेतले आपण म्हणजे वीस रुपयाचे चाळीस रुपये चौपट भेटले आपल्याला, आणि परत आपण सहा वर्ष घेतले म्हणजे चाळीस रुपयाचे ऐंशी रुपये, म्हणजे दहा रुपयाचे ऐंशी आठ पट झाले. किती वर्षात झाले? तर तीन वेळा आपण सहा सहा वर्ष घेतले म्हणून अठरा वर्षामध्ये किती झाले त्याचे आठ पट झाले. ओके, हा ऑप्शन अठरा वर्ष, ऑप्शन नंबर चार. अनिकेत एक काम वीस दिवसात पूर्ण करतो, अनिकेत एक काम वीस दिवसात पूर्ण करतो, तेच काम पूर्ण करण्यास विशालला तीस दिवस तीस दिवस लागतात, तेच काम पूर्ण करायला विशालला तीस दिवस लागतात, तर दोघे मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? एकदम सोपं आहे. आपण काय करायचं, अनिलला ए मानू आणि विशालला आपण बी मानू. मग ए गुणुले बी आणि छेदामध्ये ए अधिक बी, बरोबर. अनिल आपण ए मानलं, विशालला बी मानलं. किती दिले अनिल वीस दिवसामध्ये? अनिल अनिकेत वीस दिवसात पूर्ण करतो, गुणाकार विशाल तीस दिवसात पूर्ण करतो. आता काय सांग, दोघांनी मिळून, मग दोघांनी मिळून किती होणार मग वीस अधिक तीस, बरोबर. बघा वीस त्रिक साठ, दोन शून्य पुढे वीस आणि तीस पन्नास, पाच एके सॉरी शून्याला शून्य गेला, पाच एके पाच, पाच एके पाच, एक शिल्लक राहिला, पाच दुने दहा. म्हणजे किती दिवस लागतील दोघांनी मिळून जर ते काम पूर्ण केलं तर बारा दिवस. ऑप्शन नंबर चार. त्या दोघांनी जर मिळून काम केलं तर त्यांना पूर्ण काम करण्यासाठी बारा दिवस लागतील. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. बघा पुढील प्रश्न काय विचारलाय, एका वृत्तचितीचे घनफळ हे दोन हजार सातशे बहात्तर घन सेंटीमीटर आहे व तिची उंची अठरा सेंटीमीटर आहे, तर तिच्या तळाची त्रिज्या किती? काय विचारले आपल्याला? बघा त्यांनी काय विचारले आपल्याला, त्रिज्या विचारले, तळाची त्रिज्या किती असेल. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, वृत्तचितीचे घनफळ ह्याचं सूत्र घेऊन आपण त्याची त्रिज्या काढू शकतो. मग काय येतं वृत्तचितीचे घनफळ, बरोबर काय आहे सूत्र, पाय आर वर्ग एच, बरोबर. आता जसं दिलंय तसं आपण टाकू. सगळ्यात पाय दिले त्यांनी आपल्याला घनफळ दिले, घनफळ किती आहे दोन हजार सातशे बहात्तर घन सेंटीमीटर, बरोबर. नंतर पाय किती असतो नेहमी रे, पायची किंमत नेहमी बावीस छेद सात असते. गुणाकारामध्ये आर वर्ग म्हणजे आर म्हणजे त्रिज्या आपल्याला त्यांनी विचारले, जसं आहे तसं आपण ठेवूया. परत गुणाकारामध्ये उंची दिली आपल्याला, हाईट म्हणजे उंची किती अठरा. आता आपल्याला काय करायचं, आर वर्ग म्हणजे त्रिज्या काढायची, म्हणून आपण समीकरण फिरणार. जो आर आहे तो आपल्याला बरोबर चिन्हाच्या पाठीमागे घ्यायचा आणि जे घनफळ दिले ते बरोबर चिन्हाच्या पुढे न्यायचे. मग काय समीकरण तयार होईल, आर वर्ग बरोबर जो बावीस छेद सात आहे तो बरोबर चिन्हाच्या पुढे गेला तो काय होणार, उलट होणार, म्हणजे काय होणार मग बावीस सात छेद बावीस गुणाकारामध्ये आता अठरा सिंगल आहे, त्याच्या खाली काय नाही म्हणून आपण एक मानूया. ओके, पुढे काय दिले त्यांनी मग अठरा छेद एकचं काय होणार मग एक छेद अठरा गुणाकारामध्ये काय राहणार मग दोन हजार सातशे बहात्तर. सोडवायचं आता हे समीकरण बघा, बे नव्वे किंवा नऊ दुने अठरा, पुढे नऊ त्रिक सत्तावीस, डायरेक्ट नऊ आठ बहात्तर. ओके, पुढे आणखीन भाग जाईल का, जाईल. बे एके बे, बे एके बे, एक शिल्लक राहिला, बे पंचे दहा आणि बे चौक आठ. आता भाग जाईल का, बे एके बे, बे साती चौदा, एक शिल्लक राहिला, बे साती चौदा, अकरा एके अकरा, अकरी साती सत्याहत्तर. काय राहिलं मग? आर वर्ग बरोबर सात गुणुले सात बरोबर किती येणार? एकोणपन्नास. आपल्याला आर ची किंमत काढायची, आर ला वर्गमुळात घेतलं तर समोरची संख्या पण वर्गमुळात येणार, म्हणजे एकोणपन्नासचं वर्गमूळ किती राहतं? सात, म्हणजे त्रिज्या किती राहणार? सात. हा आहे सात सेंटीमीटर, ऑप्शन नंबर तीन सात सेंटीमीटर. पुढचा प्रश्न काय दिलाय? चोपन्न किलोमीटर प्रति तास वेगाने चोपन्न किलोमीटर प्रति तास वेगाने धावणारी एक आगगाडी उभ्या असलेल्या व्यक्तीला बारा सेकंदात ओलांडते, तर दोनशे सत्तर मीटर लांबीचा एक पूल ओलांडण्यास तिला किती वेळ लागेल? आता ह्याच्यामध्ये त्यांनी काय दिलंय आपल्याला? अं, रेल्वेचा वेग दिलाय. वेग किती दिलाय त्यांनी? चोपन्न किलोमीटर प्रति तास, राईट. पुढे काय दिलंय त्यांनी आपल्याला? वेळ दिलाय. वेळ किती दिलाय? बारा सेकंद, बारा सेकंद. आणि नंतर काय दिले? लांबी किंवा लांबी आणि अंतर एकच राहतं. अंतर किती दिले त्यांनी आपल्याला? दोनशे सत्तर मीटर. ओके, एवढ्या गोष्टी आहेत. आणि काय सांगितलंय की एक पूल ओलांडण्यास, म्हणजे त्यांनी एका व्यक्तीला ओलांडण्यास बारा सेकंद वेळ लागतो, तर एक पूल ओलांडण्यास किती वेळ लागेल असं आपल्याला विचारलेलं आहे. पण त्याच्या आधी आपल्याला काय करायला लागेल, त्यांनी रेल्वेची जी लांबी दिली ती एका माणसाला म्हणजे व्यक्तीला जेव्हा ती ओलांडते त्या वेळेची, पण आपल्याला जर तिला पूल जर ओलांडायचा असेल तर जसं त्यांनी वेळ विचारला असेल तर आपल्याला सगळ्यात पहिले रेल्वेची लांबी म्हणजे अंतर काढावं लागेल. काय सूत्र राहतं मग? अंतर बरोबर वेळ गुणाकारामध्ये वेग छेद अठरा. ओके, आता बघा काय दिले त्यांनी वेळ आपल्याला बारा सेकंद, गुणाकारामध्ये वेग किती दिला त्यांनी चोपन्न, गुणाकारामध्ये पाच छेद अठरा. बघा अठरा एके अठरा, अठरा त्रिक चोपन्न, बारा त्रिक छत्तीस आणि छत्तीस गुणुले पाच केलं तर किती येतं एकशे ऐंशी. भेटला आपल्याला अंतर, भेटलं आपल्याला सगळ्यात पहिले. आता पुढे काय काढायचं, वेळ काढायचंय. आता आपल्याकडे किती अंतर झाले, दोन अंतर झाले. पहिला होता दोनशे सत्तर, दुसरा होता एकशे ऐंशी. आपण काय करणार, याची बेरीज करणार. अं, सात आणि सात चौदा आणि एक पंधरा आणि चार, चारशे पन्नास. आता आपल्याला काय काढायची, वेळ काढायची. मग वेळेचं सूत्र काय, वेळ बरोबर अंतर छेदामध्ये वेग गुणाकारामध्ये काय येणार रे अठरा छेद पाच. ओके, हाय तशी किंमत टाकून देऊया. काय होणार मग? अंतर किती आलं आपल्याकडं? चारशे पन्नास. छेदामध्ये वेग किती दिले आपल्याला? चोपन्न. गुणाकारामध्ये अठरा छेद पाच, पाच एके पाच, पाच नव्वे पंचेचाळीस, अठरा एके अठरा, अठरा त्रिक चोपन्न, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. किती वेळ भेटला आपल्याला? म्हणजे वेळ बरोबर किती वेळ लागेल पुलाला ओलांडायला? तीस सेकंद. आहे ऑप्शन मध्ये तीस सेकंद. हे बघा पहिलाच ऑप्शन आहे तीस सेकंद, म्हणजे एक रे, एका रेल्वेला पूल ओलांडण्यास तीस सेकंद वेळ लागेल. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. काय पुढचा क्वेश्चन? एका कुटुंबात चार मुलांच्या वयांची सरासरी. बघा एका कुटुंबात चार मुलांच्या वयाची सरासरी सोळा वर्ष आहे. जर त्यांच्या वयात प्रत्येकी चार वर्षाचा फरक असेल, काय सांगितलंय? त्यांच्या वयामध्ये प्रत्येकी चार वर्षाचा फरक असेल तर सर्वात लहान मुलाचे वय किती? सर्वात लहान मुलाचे वय किती? आता बघा काय सांगितलंय, चार गुणुले सोळा जर आपण केलं तर किती येते? चौसष्ट. चौसष्ट काय आहे? त्यांच्या टोटल वयाची बेरीज आहे. काय भेटलं आपल्याला? त्यांच्या वयांची बेरीज आहे. फॉर एक्झाम्पल आपण जर ऑप्शन मधनं घेतलं, सपोज लहान मुलाचं वय आपण दहा समजलं की त्याचं वय दहा वर्ष आहे, तर मग चार वर्षाचा फरक आहे. दुसऱ्याचं वय किती राहणार? चौदा. तिसऱ्याचं वय किती राहणार याच्यामध्ये मग अठरा, आणि चौथ्याचं वय किती राहणार? बावीस. जर ह्यांची टोटल आपण मारली तर ह्यांची टोटल जर चौसष्ट आली तर आपल्याला आपलं उत्तर भेटून जातं. बघा दहा, बघा दहा आणि चौदा चोवीस, चोवीस आणि अठरा बत्तीस, आणि बत्तीस आणि बावीस केलं आपण तर किती भेटतं आपल्याला? चौसष्ट. हा ऑप्शन म्हणजे आपण दहा ऑप्शन मागितलेला बरोबर आला. किंवा अजून एक पद्धत आहे, जर नाही समजलंही तर दुसरी पद्धत आहे, जशी आपण सरासरी काढतो त्याच पद्धतीने. पहिल्या मुलाचं वय आपण लहान यायचं त्याचं वय काय पकडलं आपण? एक्स मानूया. दुसऱ्याचं काय सांगितलंय? चार वर्षाचा फरक आहे, मग दुसऱ्याचं वय काय येणार? चार एक्स. तिसऱ्याचं काय येणार मग? चार आठ एक्स, कारण की चार चार वर्षाचा गॅप आहे. आणि चौथ्याचं काय येणार? बारा एक्स. बघा मग सरासरीचं सूत्र काय येतं? सर्व संख्यांची बेरीज छेदामध्ये एकूण संख्या टाकून देऊया. मग बघा एक्स अधिक चार एक्स अधिक आठ एक्स अधिक बारा एक्स, छेदामध्ये किती जण आहेत रे? चार जण, बरोबर. त्यांनी काय दिले? प्रत्येकाच्या वयामध्ये त्यांची सरासरी दिली. सरासरी किती दिले? सोळा, राईट. आता बघा ह्यांची बेरीज करूया. एक्स एक्स ची बेरीज आपण केली एक दोन तीन चार, किती एक्स आहे? चार एक्स अधिक आठ आणि चार बारा, बारा आणि बारा चोवीस, छेदामध्ये चार, बरोबर किती आहे सरासरी? सोळा. आता हा चार जो गुणा भाग बरोबर चिन्हाच्या आधी भागाकारामध्ये पुढे गेलं त्याचा काय होईल? गुणाकार. मग आपण काय करणार? चार एक्स अधिक चोवीस बरोबर सोळा गुणुले चार. पुढे बघा मग चार एक्स अधिक चोवीस बरोबर सोळ चौक चौसष्ट भेटलं आपल्याला. आता हेच मी पुढे नेते बरं का. सोळ चौक चौसष्ट समीकरण झालं. आता हा चोवीस बेरीज मध्ये पुढे गेलं त्याचं काय होणार मग? वजाबाकी होणार. म्हणजे काय होणार मग? चार एक्स बरोबर चौसष्ट वजा चोवीस काय होणार मग? चार एक्स बरोबर चार पण चार गेले शून्य, सात नऊ दोन गेले चार राहिले. आता काय होणार मग? एक्स बरोबर जो चार गुणाकारामध्ये पुढे गेले त्याचा भागाकार होणार. म्हणजे काय होणार मग? चाळीस छेदामध्ये चार, चार एके चार, चार दहा चाळीस, म्हणजे एक्स बरोबर भेटला आपल्याला दहा. तुम्ही दोन्ही पद्धतीने पण काढू शकता, ह्या पद्धतीने पण काढू शकता किंवा जी मी पहिली पद्धत सांगितली ऑप्शन मधनं घेऊन त्या पद्धतीने पण तुम्ही उत्तर काढू शकता. जे तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बघू आता आपण पुढचा प्रश्न. काय सांगितले? मुलांच्या एका रांगेत सिद्धांतचा क्रमांक दोन्ही टोकाकडून तेरावा आहे. किती आहे? दोन्ही टोकाकडून त्याचा क्रमांक तेरावा आहे. तर रांगेत एकूण किती मुलं आहेत? एकदम सिंपल आहे. काय सांगितलं? दोन्ही टोकाकडून म्हणजे ह्या टोकाकडून आणि ह्या टोकाकडनं किती नंबर आहे त्याचा? तेरा. म्हणजे इकडे बारा मुलं राहतील आणि इकडे बारा मुलं राहतील. हा कोण राहील? सिद्धांत. दोघांची बेरीज केली बारा अधिक बारा, टोटल मुलं किती झाली रे? चोवीस. आणि एक आपला सिद्धांत राहिलं, मग त्याच्यामध्ये अजून एक प्लस केला म्हणजे किती झाले? पंचवीस. म्हणजे टोटल रांगेमध्ये किती मुलं आहेत? पंचवीस. ह्या ऑप्शन मध्ये बघा ऑप्शन नंबर तीन पंचवीस मुलं, म्हणजे एकूण रांगेत पंचवीस मुलं आहेत. चला विचारले आपल्याला शेकडेवारी, एकदम सोपी. दोनशे पन्नास चे दहा टक्के म्हणजे किती? बरोबर दोनशे पन्नास चे चे म्हणजे गुणाकार, दहा टक्के मग दहा भागिले शंभर. हा गेला, हा गेला, हा गेला, हा राहिला, किती राहिले? पंचवीस. म्हणजे किती राहणार? पंचवीस टक्के. एका खेळाडूच्या तीन क्रिकेटच्या सामन्यांमध्ये तीन क्रिकेटच्या सामन्यांमध्ये अनुक्रमे एकशे तीस, दीडशे, दोनशे धावा आहेत. एकशे तीस, दीडशे, दोनशे धावा आहेत. तर त्या खेळाडूची तीन सामन्यांची सरासरी किती? सरासरी धावसंख्या किती? जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं, सर्व संख्यांची बेरीज छेदामध्ये एकूण संख्या मांडून द्या बरं. मग एकशे तीस अधिक दीडशे अधिक दोनशे आणि एकूण किती जण आहेत? तिघांची विचारले. बघा तिघांची बेरीज किती होते? एकशे तीस आणि जर दीडशे घ्या दोनशे ऐंशी आणि प्लस दोनशे म्हणजे किती होणार? चारशे ऐंशी. छेदामध्ये तीन, भाग जाईल का? जाईल. तीन एके तीन, तीन एके तीन, एक राहिला तीन सक अठरा, शून्य शून्य, म्हणजे किती होईल सरासरी? एकशे साठ. ओके, ह्या ऑप्शन मध्ये एकशे साठ बघा, ऑप्शन नंबर तीन एकशे साठ. चारशे रुपये किमतीच्या पन्नास गोण्या खरेदी केल्या. किती? चारशे रुपये किमतीच्या पन्नास गोण्या खरेदी केल्या आणि त्या गोण्या पंचवीस हजार किमतीला विकल्या. पंचवीस हजार किमतीला विकल्या तर होणारा नफा किंवा तोटा किती असेल? सगळ्यात पहिले आपल्याला काय काढायचं याच्यामध्ये, याच्यामध्ये नफा होतोय की तोटा होतोय, ह्या व्यवहारामध्ये काय होतोय. कितीला त्याने घेतली? चारशे रुपयाला एक गोणी घेतली, याप्रमाणे त्याने पन्नास गोण्या घेतल्या. किती झाले मग? चारा पंचे वीस, ओके, आणि वरचे तीन शून्य, म्हणजे किती झाले? वीस हजार रुपयाला त्या गोण्या त्याने खरेदी केल्या, खरेदी किंमत भेटली आपल्याला. आणि पंचवीस हजार रुपयाला विकल्या, पंचवीस हजार रुपयाला विकल्या म्हणजे वीस हजार वजा पंचवीस हजार बरोबर किती आहे त्याला? पाच हजार रुपये काय झाला? निव्वळ नफा झाला त्याला. म्हणजे आपलं उत्तर काय राहिलं याच्यामध्ये? एवढं का फिक्स आहे की त्याला नफा झाला म्हणजे नफ्यामध्ये राहणार. आता त्यांनी काय विचारलंय? पर्सेंटेज मध्ये नफा विचारलाय. त्याच्यासाठी आपण काय करतो बघा, शेकडा नफा सूत्र आहे त्याच्यामध्ये, शेकडा नफा, नफा छेदामध्ये खरेदी, शेकडेवारीमध्ये विचारले म्हणून आपण काय करणार? गुणुले शंभर. ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला शेकडा तोटा विचारला तरी पण तुम्ही हे सूत्र वापरू शकता. काय मग शेकडा नफा काढायचा, नफा किती झाला त्याला? पाच हजार रुपयाचा. ओके, आणि खरेदी कितीला केली त्यांनी? वीस हजार रुपयाला, म्हणून वीस हजार रुपये गुणुले शंभर हे आपल्याला सोडवायचे. हा गेला, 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 पाच बे के बे, बे दुने चार, एक शिल्लक राहिला, बे पंचे दहा, म्हणजे काय झालं रे? पंचवीस टक्के त्याला काय झालं? नफा झाला. कळालं? ह्या ऑप्शन मध्ये पंचवीस टक्के नफा, बघा पहिलाच ऑप्शन आहे पंचवीस टक्के नफा झाला, म्हणजे याचं उत्तर काय? ऑप्शन नंबर एक पंचवीस टक्के. पुढचा प्रश्न बघूया आपण. काय विचारलंय? एका संख्येचा एक तृतीयांश, एका संख्येचा एक तृतीयांश दहा आहे, तर त्या संख्येचा पन्नास टक्के किती? एका संख्येचा विचारले, एक संख्या आपण एक्स मानूया, गुणाकारामध्ये किती सांगितले? एक छेद तीन बरोबर दहा. झालं समीकरण तयार, ते आपल्याला सोडवायचे. काय होणार मग? एक्स गुणिले एक बरोबर, हा भागाकारामध्ये त्याचा बरोबर चिन्ह पुढे गेला काय होणार मग? गुणाकार, म्हणजे दहा गुणिले तीन. बघा मग एक्स गुणिले एक एक्स बरोबर दहा त्रिक तीस, ती काय आपल्याला भेटली? संख्या भेटली, बरोबर. आता आपण त्याला काय विचारलं? त्या संख्येचा पन्नास टक्के, म्हणजे त्या संख्येचा पन्नास टक्के, मग काय होणार मग? तीस चे पन्नास टक्के, टक्के म्हणून छेदामध्ये शंभर, गेले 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 गेले, तीना पाची पंधरा, म्हणजे किती राहणार? पंधरा टक्के. हा एका ऑप्शन मध्ये बघा, ऑप्शन नंबर दोन पंधरा.